इब्राहिमपूर येथील जैन मंदिरे पाडणीस ग्रामस्थांचा विरोध. इब्राहिमपूर येथील जैन मंदिरे पाडण्याचा संकल्प असून त्याला ग्रामस्थांनी विरोध केला आहे. प्राचीन जैन मंदिरे असून ती ग्रामपंचायतीकडे नोंद आहेत. तीस ते चाळीस वर्षापूर्वी जैन समाजाने एका पुरोहिताची निवड करून त्याच्याकडे कारभार सोपवला. चार पाच वर्षापासून बेळगावचे आमदार अभय पाटील व माजी आमदार संजय पाटील यांच्या नेतृत्वाने या परिसराचा विकास करण्याचे ठरवले. त्यानुसार अभय पाटील यांनी आपल्या आईच्या नावे यात्री निवास बांधले आहे. दोन दिवसापूर्वी येथील मंदिरे पाडून ती नव्याने बांधण्याचे नियोजन करण्यात आले. मंदिराचा काही भागही पाडण्यात आला, मात्र ग्रामपंचायतीने त्याला विरोध केला आहे. ही मंदिरे प्राचीन असून पुरातत्व खात्याच्या परवानगीने पाडावी अशी सूचना केली आहे.